निशांत, चल बाळ लवकर जेवण करून घे आणि लवकर झोप. उद्या जायचंय ना तुला बाबांकडे, लवकर उठावं लागेल. निशांतची आत्या कांचन निशांतला समजावत होती. निशांत हा सतरा वर्षांचा लहान मुलगा. तो पुण्यात आपल्या आत्याकडे राहत होता. निशांतची आई निशांतच्या लहानपणीच देवाघरी गेली होती. निशांतचे वडील सागर नागझिरा गावात सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होते. ते खूप उच्च पदावर होते. नागझिरा हा भाग खूपच मागासलेला आणि कमी लोकवस्तीचा असल्यानं त्यांनी निशांतला त्यांच्याबरोबर राहायला आणलं नव्हतं, कारण त्याच्या शिक्षणाचा प्रश्न होता, जो मोठ्या शहरात राहूनच सुटणार होता. आणि ह्याच कारणामुळे निशांत आपल्या वडिलांपासून लांब आपल्या आत्याकडे पुण्यात राहत होता. त्याची वार्षिक परीक्षा नुकतीच संपली होती आणि त्याला मोठी सुट्टी सुद्धा लागली होती. त्यामुळे आपल्या वडिलांना भेटायला काही दिवस त्यांच्याबरोबर राहायला म्हणून तो दुसऱ्या दिवशी नागझिऱ्याला निघाला होता. त्यांचे रात्रीचे जेवण झाले तसे निशांत आणि त्याची आत्या कांचन निद्रादेवीच्या अधीन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व आवरून निशांत आणि कांचन बस स्थानकापाशी आले. कांचननं निशांतला बसमध्ये बसवून दिलं. निशांत एकटाच प्रवास करणार असल्यानं तिने बसवाहकास तशी कल्पना दिली आणि लक्ष ठेवण्यास सांगितलं. तिने सागरला तसं फोन करून निशांतला बसमध्ये बसवून दिले आहे असे सांगितले आणि बसचा नंबर सुद्धा कळवला. पुणे ते नागझिरा साधारण सहा ते सात तासांचा प्रवास होता. संध्याकाळी सहाच्या सुमारास निशांत नागझिऱ्याला पोचला. निशांतचे वडील त्याला बस स्थानकावर घ्यायला आलेच होते. इतक्या महिन्यांनी आपल्या वडिलांना पाहून निशांतला अर्थातच खूपच आनंद झाला. Welcome बेटा, कसा झाला प्रवास? काही त्रास झाला नाही ना? सागर यांनी विचारलं. तसं निशांतने काही त्रास न झाल्याचं सांगितलं. बस वाहकानं त्याची व्यवस्थित काळजी घेतल्यामुळे त्याचे आभार मानून दोघे त्यांच्या घरी निघाले. सागर हे मोठे सरकारी डॉक्टर होते, त्यामुळे सरकारकडून त्यांना राहायला एक छोटा एक मजली बंगला दिला होता. वरच्या मजल्यावर दोन खोल्या आणि खालच्या मजल्यावर दोन खोल्या आणि स्वयंपाकघर होतं. वरच्या आणि खालच्या मजल्यावर बाथरूम होतं. नागझिरा हे चहू बाजूंनी हिरव्यागार डोंगरांनी वेढलेलं आणि गर्द जंगलात असलेलं गाव. लोकवस्ती जेमतेम पाच हजार. गावातील घरं एकमेकांपासून किंचित दूर दूर. सागर यांचा बंगला मुख्य लोकवस्तीपासून थोडा दूरच होता.
ते घरी आले. बाबा, एक विचारू? तुम्ही एकटे ह्या बंगल्यात राहता, तुम्हाला भीती नाही वाटत? निशांतनं विचारलं. <laughs> भीती कसली? सागरनं हसत विचारलं. भूतांची, हडळीची, निशांत म्हणाला. त्याच्या वाक्यावर सागर जोरात हसले आणि बोलू लागले. <laughs> निशांत, अरे हे भूत प्रेत पिशाच असं काही नसतं. ह्या सगळ्या माणसांच्या कल्पना आहेत. पण बाबा, माझ्या शाळेत तर माझे मित्र कायम म्हणतात की हे सगळं खरं असतं, निशांत म्हणाला. त्यावर सागर त्याला समजावू लागले. निशांत, मला एक सांग, किडे, मुंग्या, कीटक, प्राणी, पक्षी हे सुद्धा सगळे जन्म घेतात आणि मृत्यू सुद्धा पावतात. त्यांची भूतं तू कधी बघितली आहेस का? मग माणसाचंच कसं फक्त भूत होईल? ह्या सगळ्या खुलचट गोष्टी आहेत. माझा ह्यावर अजिबात विश्वास नाहीये आणि तू सुद्धा ठेवू नकोस. सागर पुढे बोलू लागले. तुझा जसा ह्या गोष्टींवर विश्वास आहे ना, तसं इथल्या लोकांचाही ह्या गोष्टींवर खूप विश्वास आहे. ते सुद्धा तुझ्यासारखे घाबरतात असल्या गोष्टींना. आता विषय काढलाच आहेस तर तुला एक गंमत सांगतो. कसली गंमत बाबा? निशांतनं विचारलं. मी जेव्हा आठ महिन्यांपूर्वी या गावात आलो होतो ना, तेव्हा मला इथल्या लोकांनी एक गोष्ट सांगितली. कसली गोष्ट बाबा? निशांतनं उत्साहानं विचारलं. वर्षातील एक दिवस असा येतो जेव्हा इथले गावकरी रात्री नऊ वाजले की घराबाहेर पडत नाहीत. रात्री नऊ नंतर त्यांच्या घराचं दार वाजलं तरी कोणी दार उघडत नाही. मग ते कोणीही असो, जो ज्या जागी आहे त्याच जागी थांबतो आणि पहाटे पाच वाजले की मग त्यांचा दिवस सुरू होतो, सागर म्हणाले. पण असं का बाबा? निशांतनं विचारलं. तसं सागर पुढे बोलू लागले. गावकरी असं म्हणतात की रात्री नऊ ते पहाटे पाच ह्या वेळेदरम्यान एक खूप विचित्र आणि भयंकर बाई गावात फिरत असते. लोक तिला हडळच म्हणतात. म्हणतात की खूप भयंकर आहे ती. ती नऊ ते पाचच्या दरम्यान सगळ्या घरांचं दार वाजवते आणि जर कोणी चुकून दार उघडलं तर त्या संपूर्ण कुटुंबाला ती मारून टाकते. गावातील लोक म्हणतात की ती पूर्वी ह्याच गावात राहायची. एकदा तिच्या नवऱ्यानं इथल्या सरपंचाच्या घरी चोरी केली. त्यामुळे सरपंचाच्या सांगण्यावरून गावातील लोकांनी तिच्या नवऱ्यासकट संपूर्ण कुटुंबालाच जिवंत जाळलं. त्यात कारण नसताना तिची मुले आणि ती सुद्धा मरण पावली आणि ह्याचाच बदला म्हणून ती त्या दिवशी गावातील कुटुंब उद्ध्वस्त करते.
तिने अशी खूप सारी कुटुंबे पूर्वी उद्ध्वस्त केली आहेत आणि हे काम ती नऊ ते पाच ह्या वेळेत करते. तेव्हापासून त्या दिवशी गावकरी रात्री नऊ ते पाच घराबाहेर पडत नाहीत आणि कोणी आलं तर दार सुद्धा उघडत नाहीत. आणि ह्याहून सुद्धा गंमत अशी आहे की तो दिवस परवाच आहे. परवा कोणीच नऊ नंतर घराच्या बाहेर पडणार नाहीत. सगळीकडे शुकशुकाट असेल. ते ऐकून निशांत खूप घाबरला. बाबा, म्हणजे आपल्या पण घरावर टकटक होईल परवा रात्री? निशांतनं घाबरतच विचारलं. आता बघू होतं का टकटक, मी सुद्धा हे सर्व पहिल्यांदाच अनुभवणार आहे, सागर म्हणाले. त्यांनी जेवण केलं आणि दोघे झोपून गेले. सागरनं आठवड्याभराची सुट्टी घेतली असल्यानं दुसऱ्या दिवशी ते जवळपास फिरायला गेले. सागरनं निशांतला संपूर्ण गाव आणि आसपासची गावं दाखवली. डोंगर दऱ्यातून ते फिरले. तसेच सागर यांनी इन्स्पेक्टर जाधव यांची निशांतशी ओळख करून दिली. इन्स्पेक्टर जाधव यांच्याशी सागर यांची चांगली दोस्ती झाली होती. संध्याकाळी ते घरी आले. बाबा, उद्याच तो दिवस आहे. जर आपल्या घरावर टकटक झालं तर आपण दार नको उघडायला, निशांत म्हणाला. त्यावर हसून सागर म्हणाले, <laughs> अरे आधी दार वाजवू तर दे कोणी, मग बघू. पण मला खात्री आहे असं काहीही होणार नाही, कारण गावातील कोणीच बाहेर पडणार नाहीत, तर मग दार वाजवणार कोण? दोघांनी जेवण केलं आणि ते निद्रादेवीच्या अधीन झाले. काही वेळ गेला तसे सकाळ झाली. दोघांनी नाश्ता केला आणि आवरून तयार झाले. चल बाहेर फिरून येऊ, सागर म्हणाले. आहो नको बाबा, आजच तो दिवस आहे, आपण घरीच थांबू, निशांत म्हणाला. त्यावर सागर हसून म्हणाले, अरे हो, पण ते रात्री नऊ नंतर, दिवसभर आपण फिरू शकतो. तसे ते दोघे बाहेर गेले आणि फिरून संध्याकाळी घरी आले. नेहमीप्रमाणे त्यांनी जेवण केलं. तसे घड्याळात नऊचे ठोके पडायला लागले. निशांत घड्याळाकडे एक टक बघू लागला. निशांत, घड्याळाकडे पाहणं सोड आणि चल आता झोपायला, सागर म्हणाले. तसे दोघे झोपून गेले. रात्रीचा एक वाजला होता. सर्वत्र शांतता होती. रातकिड्यांचाच काय तो आवाज येत होता. तसं अचानक त्यांच्या दारावर टकटक झालं. त्या आवाजानं दोघेही जागे झाले. त्या दोघांनी एकमेकांकडे बघितलं. निशांत खूपच घाबरला होता. पुन्हा त्यांचं दार वाजलं. आता सागर सुद्धा तसे घाबरले. नऊ वाजून गेले. आजच्या दिवशी जर गावकरी बाहेर पडतच नाहीत तर मग आत्ता ह्यावेळेस कोण असणार? सागर स्वतःशीच पुटपुटले. सागर उठून दरवाजाच्या दिशेनं जाऊ लागले.
बाबा नको, नका उघडू दार, मला भीती वाटतीये, निशांत म्हणाला. काही होत नाही निशांत, कदाचित कोणी पेशंट सुद्धा असू शकतो, इमर्जन्सी सुद्धा असू शकते. त्यांना माझी गरज असावी म्हणूनच तर आत्ता ह्या रात्री त्यांनी दार वाजवलं असावं. तू इथेच थांब, मी बघतो, असं म्हणत सागरने अंदाज घेत हळूच दार उघडलं. निशांत प्रचंड घाबरला होता. बाहेर एक बाई उभी होती. माफ करा डॉक्टर, इतक्या रात्री तुम्हाला त्रास देतीये, पण माझ्या मुलाची तब्येत जरा बरी नाहीये, ताप आहे त्याला, त्यावर काही औषध देऊ शकाल का? ती बाई म्हणाली. हो हो, या ना आत, असं म्हणत सागरनं त्या बाईला आत घेतलं. तुम्ही इथेच थांबा, मी येतो औषध घेऊन, सागर म्हणाले आणि सागर तापावरील गोळी आणण्यासाठी म्हणून आत गेले. निशांत त्या बाईकडे एक टक बघत होता. ती बाई सुद्धा त्याच्याकडे बघून स्मितहास्य करत होती. काय नाव तुझं बाळा? त्या बाईनं विचारलं. तसं निशांतनं त्याचं नाव सांगितलं. निशांत, बाथरूम कुठे इथे? ती बाई म्हणाली. तसे निशांतने खूण करून त्या बाईला बाथरूम कुठे आहे ते दाखवलं आणि ती बाई बाथरूमच्या दिशेनं गेली. इतक्यात सागर बाहेर आले. त्यांच्या हातात औषधं होती. निशांत, ती बाई कुठे गेली? सागरनं विचारले. ती बाथरूमला गेलीये, निशांत म्हणाला. काही वेळ गेला. इतका वेळ झाला तरी ही बाई अजून बाहेर कशी नाही आली? सागर पुटपुटले. तसा अंदाज घेण्यासाठी सागर बाथरूमच्या जवळ आले. ताई, ओ ताई, बाथरूमचं दार ठोठावत सागरनं विचारलं, पण आतून कुठलाच प्रतिसाद येत नव्हता. तसं सागरनं बाथरूमचा दरवाजा किंचित ढकलून पाहिला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दरवाजा लॉक नव्हता. ताई, तुम्ही ठीक आहात ना? सागरनं अंदाज घेत हळूच दरवाजा उघडला, पण आतून कुठलाच प्रतिसाद येत नव्हता. आता सागरनं पूर्ण दार उघडलं आणि आत जाऊन पाहिलं, पण आतमध्ये कोणीच नव्हतं. इतक्यात त्यांना घराच्या वरच्या भागातून काहीतरी खुडबुड ऐकू आली. तसे दोघे थोडे घाबरलेच. आत्ता वरती कोण असणार म्हणून ते हॉलमध्ये आले. ते तिथून जिना चढून वरच्या मजल्यावर जाणार इतक्यात त्यांना ती बाई जिन्यावरून खाली येताना दिसली. ते पाहून निशांत तर खूपच घाबरला. अहो बाई, तुम्ही वरती कशाला गेला होता? सागरनं स्तंभित होऊनच विचारलं. अहो मला बाथरूमला जायचं होतं, ती बाई म्हणाली. अहो पण बाथरूम खाली सुद्धा आहे इकडे, माझ्या मुलानं सांगितलं ना तुम्हाला, सागर म्हणाले. हो, पण तुमच्याच मुलानं मला वरती बाथरूम आहे असं सांगितलं, म्हणूनच मी वरती गेले, ती बाई म्हणाली.
नाही बाबा, ही बाई खोटं बोलतीये. मी त्यांना खालचंच बाथरूम दाखवलं होतं. मला नाही माहीत त्या वरती कशा गेल्या. मी यांना खालच्याच बाथरूमकडे जाताना पाहिलं होतं, निशांत घाबरत म्हणाला. निशांतचे हे शब्द ऐकून सागर घाबरलेच. जर निशांतनं त्या बाईला खालच्या बाथरूमकडे जाताना पाहिलं असेल तर मग ही बाई वरती गेली कशी? कारण वरती जाण्यासाठी हॉलमधूनच जिना आहे, दुसरा कुठलाच रस्ता नाहीये वर जायला. सागर मनातल्या मनात विचार करत होते. ते विचार त्यांनी झटकून टाकले. बरं जाऊ दे, ही औषधं घ्या आणि या आता, रात्र खूप झाली आहे, सागर म्हणाले. तसे ती बाई औषधे घेऊन निघून गेली. सागरनं दार लावलं आणि दोघे परत झोपायला निघून गेले. काही वेळ गेला. कसल्या तरी आवाजानं निशांतला जाग आली. बाबा! निशांत जोरात ओरडला. त्याच्या ओरडण्यानं सागर ताडकन उठले. काय झालं निशांत? सागरनं विचारलं. निशांत प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत होता. बाबा, तीच ती बाई आत्ता आपल्या बेडरूममध्ये फरशीवर बसलेली दिसली मला. इथेच होती ती, निशांत घाबरतच म्हणाला. नाही बेटा, ती तर औषधं घेऊन गेली ना, ती कशी येईल इथे? कोणीच नाही येऊ शकत, सगळी दारं लावलेली आहेत. तुला स्वप्न पडलं असेल, सागर म्हणाले. बाबा, मी खरं सांगतोय, ती इथेच होती, निशांत कळवळून सांगत होता. ठीक आहे, बघू आपण सकाळी, तू झोप आता, सागरनं निशांतला समजावलं आणि दोघे पुन्हा झोपणार इतक्यात वरच्या खोलीतून काहीतरी खुडबुड त्यांना ऐकायला आली. ते ऐकून दोघेही घाबरले. निशांत, मला वाटतं कोणीतरी चोर वगैरे असावा, चल जाऊन बघू, सागर म्हणाले. तसे दोघे हळूच उठले आणि सावधपणे हॉलमध्ये आले. त्यांना आता ती खुडबुड स्पष्ट ऐकायला येत होती. सागरनं खोलीतून एक काठी आणली आणि ते दोघे वरती जाऊ लागले. ते वरच्या मजल्यावर आले. कोण आहे? बाहेर या गुपचूप, नाहीतर पोलिसांना बोलवीन, सागर म्हणाले. त्यांना कळून चुकलं की आवाज त्यांच्या वरच्या मजल्यावरील खोलीतून येत आहे. सागरनं त्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो दरवाजा आतून बंद होता. निशांत, तो जो कोण आहे तो ह्या खोलीत आहे. दार आतून लावून घेतलंय त्यानं. तू एक काम कर, खाली जा आणि इन्स्पेक्टर जाधव काकांना फोन करून सांग की आपल्या घरात कोणीतरी घुसलंय. लगेच यायला सांग त्यांना. तोपर्यंत मी इथून बाहेर पडून मागच्या खिडकीतून या खोलीत जाता येतं का ते बघतो आणि आत गेलो की त्या चोराला पकडतो आणि मग आतून कडी उघडतो, म्हणजे पोलीस त्याला लगेच घेऊन जातील, सागर म्हणाले. तसे निशांतने खाली जाऊन इन्स्पेक्टर जाधव यांना फोन केला आणि सगळं सांगितलं.
ठीक आहे, आम्ही लगेच निघतो, इन्स्पेक्टर म्हणाले. निशांत फोन ठेवून परत वर आला, पण त्याला त्याचे वडील तिथे दिसत नव्हते. वरच्या मजल्यावर सगळं शांत होतं. त्याने जिथून सागर त्या बंद खोलीत जाण्यासाठी बाहेर गेले तिथे जाऊन बघितलं, पण सागर त्याला कुठेच दिसत नव्हते. बाबा, तुम्ही आत गेलात? पकडलं चोराला? दार उघडा ना आतून, त्या खोलीचं दार ठोठावत निशांत म्हणाला, पण कसलाच प्रतिसाद आतून येत नव्हता. इतक्यात पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला. तसा निशांत झटकन खाली आला आणि त्यानं दार उघडलं. बाहेर इन्स्पेक्टर जाधव आणि त्यांचे सहकारी उभे होते. सगळे आत आले. इतक्यात त्यांना त्यांच्या खालच्याच मजल्यावरील बाथरूमच्या दिशेने कसले तरी आवाज आले. तसे पोलीस आणि निशांत त्या बाथरूमच्या दिशेनं गेले आणि समोरचं दृश्य पाहून सगळेच खूप हादरले. बाथरूममध्ये त्याच बाईचं प्रेत पडलं होतं, जी बाई औषधे घेण्यासाठी आली होती. तिचे डोळे उघडे होते. पोलिसांना लगेच समजलं की ती मेलेली आहे. काका, हीच बाई आली होती औषधं मागायला, पण ही तर निघून गेली होती औषधं घेऊन, मग पुन्हा कशी आली इथे? निशांतनं घाबरतच विचारलं. बघू नंतर, आधी वरती जाऊन तुझ्या बाबांना वाचवू, जाधव म्हणाले. तसे सगळे वरती गेले. वरती सगळं शांत होतं. काका, ह्याच रूममध्ये चोर घुसलाय आणि बाबा पण मागच्या खिडकीतून ह्याच खोलीत आत गेलेत, निशांत म्हणाला. मिस्टर सागर, तुम्ही आहात आत? जाधव यांनी विचारलं, पण कुठलाच प्रतिसाद आतून मिळत नव्हता. दार तोडा हे, जाधव यांनी त्यांच्या सहकार्यांना सांगितलं. तसं त्यांनी दार तोडलं. समोर सागर उभे होते. सागर, हे सगळं काय? तुम्ही दार का नव्हता उघडत? काही प्रतिसाद पण देत नव्हता. आणि कुठं आहे तो चोर? इथे तर कोणीच दिसत नाहीये. त्यात खाली ती बाई मरून पडलीये. काय आहे हा सगळा प्रकार? तुम्हीच तर नाही ना मारलं त्या बाईला? जाधव यांनी विचारलं. निघून जा इथून, लवकर निघून जा इथून, माझ्या मुलाला घेऊन निघून जा लवकर इथून, ती बाई तुमचा जीव घेईल, सागर विचित्रपणे बोलत होते. सागर, काय बोलताय तुम्ही? असं विचारून जाधव सागरच्या थोडे जवळ गेले आणि समोरचं दृश्य पाहून त्यांची बोबडीच वळली. सागर ह्यांचं प्रेत त्या खोलीमध्ये बेडच्या बाजूला पडलं होतं आणि जो बोलत होता तो सागर ह्यांचा आत्मा होता. ती बाई नाहीये, गावकरी म्हणत होते ते खरंय. ती एक भयंकर हाडळ आहे. निघा लवकर, सागर ह्यांचा आत्मा म्हणाला. तसं विलंब न करता सगळे पोलीस निशांतला घेऊन जिन्यानं खाली येऊ लागले. निशांतला काय झालं ते काहीच समजत नव्हतं.
काका, बाबांना घेऊन जाऊ ना, त्यांना इथेच का सोडून जात आहोत आपण? निशांत कळवळून विचारत होता. सांगतो सगळं नंतर, आधी इथून बाहेर पडायला हवं, जाधव म्हणाले. ते अर्धा जिना खाली आले तसे त्यांना तेच बाथरूममध्ये पडलेल्या बाईचं प्रेत त्यांचा रस्ता रोखून उभं असल्याचं दिसलं. वरती गच्चीवर चला सगळे, जाधव ओरडले. तसे सगळे गच्चीत आले. काहीच वेळात त्यांच्या मागे ती बाई सुद्धा गच्चीत आली. तिचं भयंकर रूप पाहून सगळ्यांचीच बोबडी वळली होती. ती त्यांच्यावर हल्ला करणार इतक्यात ती कळवळून ओरडू लागली. तिच्या भयंकर किंकाळ्यांनी आसमंत भरून गेला. तिला खूप वेदना होत होत्या असं वाटत होतं. काही वेळ असाच गेला आणि ती बाई तिथून अदृश्य झाली. जाधव यांनी घड्याळ पाहिलं. पहाटेचे पाच वाजले होते. तसे ते पुन्हा खाली आले. सागर यांचं प्रेत तिथेच पडलेलं होतं. निशांतला आता समजलं की त्याचे वडील ह्या जगात आता नाहीत. त्यानं तिथेच हंबरडा फोडला. जाधव यांनी निशांतच्या आत्याला बोलवून घेतलं. पोस्टमॉर्टम झाल्यावर सागरचे अंत्यसंस्कार करण्यात आले. जड अंतःकरणानं कांचन सागरला घेऊन पुन्हा पुण्याला निघाली. कदाचित सागर ह्यांच्या अति आत्मविश्वासामुळे, अति चांगुलपणामुळे एका बहिणीनं तिचा भाऊ गमावला होता आणि एका मुलानं त्याचे वडील गमावले होते, कायमचेच. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.